सोलापुरात प्रहार ने चक्क महापालिकेत आणलं मेलेलं कुत्रं, प्रशासनाचा केला निषेध. सोलापूर शहरातील लोकसेवा हायस्कूल येथून आपल्या अवघ्या तीन महिन्यांच्या बाळाला रेग्युलर डोस देण्यासाठी निघालेल्या एका आईला कुत्र्याने भर रस्त्यात घेरून जोराने चावा घेतला. सदरची महिला कसंबसं आपला जीव वाचवून त्या कुत्र्यापासून संरक्षण मिळवलं. यानंतर परिसरातील नागरिकांनी राहत ॲनिमल्स या संस्थेच्या लोकांना बोलवलं. त्यांनी या कुत्र्याला इंजेक्शन देताच सदरचा कुत्रा मरण पावला. सोलापूर शहर परिसरात मोठ्या प्रमाणात मोकाट कुत्र्यांचा वावर वाढलाय. याची माहिती प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून महापालिकेच्या अधिकाऱ्यांना वारंवार देत असताना सुद्धा याकडे दुर्लक्ष करत असल्यानं आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आक्रमक होत या ठिकाणी त्या महिलेचा चावा घेतलेला कुत्र्याचा मृतदेह महानगरपालिकेच्या मोठ्या गेटमधून आयुक्तांच्या केबिनमध्ये नेण्याचा प्रयत्न करत असताना पोलिसांनी अडवलं आणि प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी आणि पोलिसांमध्ये झटापटी झाल्या. याबाबत महापालिकेत मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. सदर ठिकाणी आंदोलन होत असल्याची माहिती मिळताच महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे हे सदर ठिकाणी येऊन प्रहार जनशक्ती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांबरोबर बैठक काढून सदरचा तोडगा काढून शहरातील इतर मोकाट कुत्र्यांवर तातडीने कारवाई करण्याचे आश्वासन दिलंय. या प्रसंगी प्रहार जनशक्ती पक्षाचे शहराध्यक्ष अजित कुलकर्णी, जिल्हा संपर्क प्रमुख जमीर शेख, शहर कार्यकारी अध्यक्ष खालिद मनियार, शहर उपाध्यक्ष मुदसर हुंडेकरी, प्रमोद इंगळे, संभाजी वनमाने, शब्बीर शेख, अयाज बांगी आदी उपस्थित होते.
इंदिरानगर परिसरात एका आमच्या बहिणीला ह्या कुत्र्याने चावा घेतला. चावा घेतल्यानंतर ह्या कुत्र्यासाठी जे ह्याला पकडून वॅक्सिनेशनसाठी ते राहतच्या लोकांना या लोक या परिसरातील लोकांनी बोलवलं आणि बोलवल्यानंतर त्याला इंजेक्शन दिले दिले हे कुत्रा मेला. आणि आपण तुम्ही बघत असेल की सोलापूर शहरातील नई जिंदगी असेल, शास्त्री नगर असेल, सोलापूर शहरातील सर्वच भागामध्ये कुत्र्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. आम्ही वारंवार महानगरपालिकेला, आयुक्तांना, उपायुक्तांना, ॲडिशनल आयुक्तांना आम्ही सांगतो की तुम्ही सोलापूर शहरातील कुत्र्यांचा बंदोबस्त करा, परंतु ते बंदोबस्त करायला तयार नाही. सामान्य लोकांसाठी हे जनावर जे आहे ना एक बॉम्ब सारखं फिरू लागलेत. सामान्य लोकांना चावा घेतात, लहान मुलं यांच्यापासून सुरक्षित नाही आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण बघितलं तर महानगरपालिका कुठलंही काम करायला तयार नाहीये आणि याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला माननीय पालकमंत्री साहेब येणार आहेत. आता हे जो जो मेलेला कुत्रा आम्ही घेऊन आला, पालकमंत्री ज्या दिवशी येतील त्या दिवशी सोलापूर शहरातील कुठं कुठं कुत्रे असतील ते सर्व कुत्रे आणून मी महानगरपालिकेत सोडणार आहे.
म्हणजे भटक्या
भटक्या कुत्र्यांचा अक्षरशः वैताग आलाय हो. सामान्य लोकांचं जगणं मुश्किल झालेलं आहे.
आज मेलेलं कुत्र तुम्ही महापालिका आयुक्तांना काय गिफ्ट देणार आहे?
हे त्यांची मालमत्ता ना तिने सोडून दिले लोकांना मारण्यासाठी. आमचा असा स्पष्ट आरोप आहे की महानगरपालिकेने असे काही जनावर सोलापूरकरांच्या अंगावर सोडलेले आहे की तुम्ही त्याला मारा, संपवा तरच आम्हाला पैसे भेटतील. टॅक्ससाठी तुम्ही बघा, टॅक्स मिळवण्यासाठी वारंवार त्या ठिकाणी अनेक ठिकाणी तुम्ही बघितलं की बोर्ड लावलेत. मग लोकांचे जीवन काय महत्वाचं नाही का? महानगरपालिका पैसेच महत्वाचे का? आम्ही महापालिका आयुक्तांना हे गिफ्ट देण्यासाठी आणलेलं आहे, पोलिसांनी आम्हाला अडवलेलं आहे. महापालिकेचे जबाबदार अधिकारी जर दहा पंधरा मिनिटात आले नाही तर आम्ही हे घेऊन जाऊन महापालिका आयुक्तांच्या टेबलावर ठेवणार आहोत.
मुर्दाबाद मुर्दाबाद,
महापालिका आयुक्त मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद.
महापालिका आयुक्त मुर्दाबाद, मुर्दाबाद.
साहेब, अधिकाऱ्यांना सूट झालाय, सामान्य नागरिक जीव धोक्यात आलाय साहेब.
तर सामान्य लोकांचा जीवन जीवन अडचणीत आलेलं आहे.
या प्रशासनाचे त्यांना घेणं देणं काय नाही. आयुक्त साहेबांना जाऊ द्या, टेबल ठेवून साहेबांच्या आयुक्त.
नाही, आम्ही आयुक्ताला देणार आहे. नाही नाही ऐका, हे काय झालं तुम्हाला सांगतो ऐका. हिने जाणून बुजून करायला येतं, पोलिसांना पुढं करतात आणि हे ना एकदा समजू द्या. चला घ्या.
चला घ्या घ्या.
त्यांनी
लहान महिन्याचं तीन महिन्याचं बाळ आहे त्याचा.
साहेब, वारंवार सोलापूर अशी घटना होती, अधिकारी जागृत होत नाही, काय नाही.
परवा दिवशी साहेब, परवा दिवशी आपल्या पोलिसाच्या मुलाला चावला, त्याच्या अगोदर त्यांना साडेचार वर्षाच्या मुलीला चावला. हे का पद्धत आहे?
वो शास्त्री नगर में बच्चे को चावे मरे तो.
नवी जिंदगी पण तसं झालं ना, परिस्थिती
यांनी म्हणतात, काय म्हणतात माहित आहे का, आम्ही वॅक्सिनेशन करायला म्हण. अरे वॅक्सिनेशन करायचं, हे जनावर कसं चावत आहे लोकांना?
साहेब, फक्त अधिकाऱ्यांना आपण हे देऊ, यांची प्रॉपर्टी यांनी ठेवू दे.
बघा साहेब, आमच्या पोलिसांबरोबर बाहेर नाही काय नाही. बघा, आम्ही त्याला सुरक्षितपणे आणलेलं आहे, त्यांची प्रॉपर्टी करू शकत नाही साहेब.
हा
हे बघा, तुम्हाला मारण्यापूर्वी हे लोक येऊन वाचवतात.
ऐका ऐका,
का वाचवतात माहित आहे का? ह्यांना माहित आहे की कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम हे लोक करतात. पण आपले लोक आज बघा, या कुत्र्याने त्या आमच्या एका बहिणीला चावा घेतला, तिने सिव्हिल मध्ये काय व्यवस्था आपल्याकडे?
आपल्याकडे
तुमच्याकडे रेबीज इंजेक्शन तुमच्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे कुठे नाही का?
आहे सुनो सुनो, नाही नाही, ऐका.
आता सिव्हिलला पाठवलं सर.
आयडी डब्ल्यू हॉस्पिटलला कालच एक मांजरचा बाईट झाला होता. काळे मॅडम आल्या होत्या काल सुट्टी सुद्धा. आम्ही
किती माणूस कोणीतरी आला म्हणून तुम्ही केला असेल, तर सामान्य लोकांसाठी काय आहे?
नाही नाही नाही, तुम्हाला नो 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 नाही नाही, सुट्टी दिवशी सुद्धा प्रक्रिया केल्या हे सांगायचं आहे मला.
तुम्ही व्यवस्था नाही आहे. ते सुट्टी दिवशी सुद्धा चालू ठेवायला पाहिजे. तीनशे पासष्ट दिवसाची पगार देतो सरकारकडून आपण.
शंभर टक्के आहे. त्या पद्धतीनं ह्यासाठी आपण स्पेशल आपण त्या व्यवस्था केलेली आहे. आपण आपण वस्तूवर चर्चा करूया, कारण का हा विषय चर्चेने आपल्याला क्लिअर करता येईल. या
साहेब, पाहुण्याचं काय करायचं?
याचं काय करायचं?
नाही, हे तर मी घेऊन जाणार ना.
नाही, त्यांना पाठवून द्या, जे संबंधित आहेत ना ठेकेदार त्यांना येऊ ना.
हे संबंधित जे आहे ना त्यांना पाठवा. कारण काय ऐकून घ्या ना, मग ते काय महापालिका आयुक्त असतील त्यांच्या बाकीचे ते
संबंधित म्हणजे कोण? नाही, आता मी आयुक्ताचा प्रतिनिधी म्हणून मी आलेलोच आहे ना, आठवडत आहे.
नाही. कारण काय ते मी आत्रे साहेबांचा एक हे वाचला होता की एक असं ते गाढव मरून पडला होता. ते एक किस्सा सांगायला गरजेचं आहे. मग आत्रे साहेबांनी आयुक्तांना फोन केला की असं ते गाढव मरून पडलाय. तिने म्हणलं, अरे आत्रे साहेब तुम्ही एवढे मोठे समाजसेवक आहे, तुम्हीच घेऊन जावा की. तिने म्हणले, मी तर घेऊन जातो, पण हिंदू संस्कृतीमध्ये अगोदर नातेवाईकांना कळावं लागतं, म्हणून तिने सांगितलं होतं, म्हणून मी घेऊन आलो.
आता तुम्ही मला कळवलं, मी नोंद घेतली. या
बार बार हम आपको बोल रहे हैं, आप बोलते हैं कि वो खाता उनके पास है, वो लोग बोलते हैं आपके पास है.
नाही नाही नाही, ये मेरे पास आहे.
सुनो ना साहब, सुनो तो हे अनेक लोकांना चावलं घेतला. महापालिकाला आम्ही वारंवार सांगतोय, पण महापालिका लक्ष द्यायला तर काय करायचं सर सांगा.
आपण लक्ष दिलेलं आहे.
प्रक्रिया चालू आहे.
काय कोण आहे त्या माणसाला बोला, कोण आहे ठेकेदार ते?
ठेकेदाराचा विषय नाही. आपण जी काम करतो आहे त्या त्या कामाच्या अंडर आपलं काम चालू आहे. पशुवैद्यकीय अधिकारी आहे, ॲनिमल किपर आहे, त्यांच्याकडून आता आजपर्यंत आठशे चाळीस कुत्र्याचं निर्मूलीकरण लसीकरण केलेलं आहे. प्रक्रिया आहे, कारण मध्ये जो गॅप पडला होता कुत्र्याची संख्या वाढली होती, वस्तुस्थिती आहे. पण महापालिकेने योग्य वेळी पावलं उचललेली आहेत, त्याप्रमाणे प्रक्रिया चालू आहे.
सर, काही जण बिचारे तो सगळं गडप झालाय.
साहेब, योग्य वेळेला सर
ते अधिकारी तुमचे जे आहेत ना ठेकेदार, कुठं दिसत नाहीत, फक्त कागदावर दिसतात तुमच्या इकडं.
नाही नाही एक मिनिट, नाही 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 ऐसा नाही आहे.
अक्षरशः बघितलं सर.
आपल्याकडं टोल फ्री नंबर आहे, तुम्ही त्याला आपण कंप्लेंट करू शकता. माझ्याकडे सगळं रेकॉर्ड आहे आणि ही जी प्रक्रिया आहे या प्रक्रियेमध्ये आता भरपूर फरक झालेला आहे.
उचलत नाही फोन, फोन उचलत नाही,
माझ्याकडे सगळ्या एव्हिडन्स मी देऊ शकतो.
साहेब, एक अपघात म्हणून तुमच्यासारखे दोन तीन अधिकारी सोडले ना, शनिवार रविवार सोमवारी फोन उचलत नाही तुमचे अधिकारी.
फोन उचलत नाही.
मी आहे ना.
टोल फ्री नंबर कुणाला लावायचा आम्ही?
नाही नाही, टोल फ्री म्हणजे कंप्लेंटसाठी, कुत्र्याच्या.
आम्ही काम.
वेद ब्रह्मश्री याज्ञिकी पुरोहित रत्न ऋत्विज वैदिक शास्त्र संपन्न पुरस्कार विभूषित पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू संचलित वेदश्रुती धार्मिक अनुष्ठान केंद्र. सर्व प्रकारचे धार्मिक कार्य शास्त्रशुद्धपणे पौरोहित्य करण्याकरिता आजच संपर्क साधा. मंत्र, तंत्र, यंत्रशास्त्र, दश महाविद्या, देवता, तंत्र देवता उपासना द्वारा सर्व संकटावर दैवी उपाय, राशीरत्न, नवग्रह उपासना, राशीनुसार देवी स्तोत्र, नक्षत्रावरून विशेष दैवी वृक्ष वनस्पती उपासना, बीज मंत्र, उद्धारक मंत्र, उपासक मंत्र द्वारा सर्व पीडा बाधावर दैवी उपाय व मार्गदर्शन. रुद्राक्ष धारण पद्धती, विद्यार्थ्यांना विद्या, बुद्धी, मेधा, प्रज्ञा, कीर्ती, यशप्राप्तीसाठी सरस्वती आराधना व उपयुक्त मार्गदर्शन. अखंडित महालक्ष्मी कृपा, लक्ष्मी स्थिर प्राप्ती, व्यापार वृद्धीकरिता अनुष्ठान पद्धती उपाय, वास्तुसंख्या, ज्योतिषशास्त्र, मंत्र, ध्यान, उपासना, व्रतशास्त्र, अनुष्ठानशास्त्र, शुभकामना शास्त्र द्वारा मार्गदर्शन. गृहक्लेश, शत्रुपीडा, कलह निवारणार्थ विशेष उपासना, शरीर पीडा निवारणार्थ आरोग्य संपन्नतेसाठी आराधना, सर्व कार्यसिद्धीकरिता मंत्र अनुष्ठान सेवा, विवाह, गृहारंभ, वास्तुशांती, भूमिपूजन, नवग्रह पूजन, जनन शांती, उदक शांती, होम हवन, यज्ञयाग, जपानुष्ठान इत्यादी करण्यात येईल. वास्तुदोषावर विना तोडफोड दैवी मंत्र उपाय. पौरोहित्य क्षेत्रातील पाचवी पिढी. संपर्क पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू, जिल्हा पंतलू निवास, अठराशे एकोणसाठ, दत्तनगर, श्री मार्कंडेय रुग्णालय मागे, न्यू पाचापेठ, सोलापूर. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस एकशे चाळीस नऊशे नव्याण्णव.